आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
मराठा विद्याप्रसारक समाज संस्था संचलित जिजामाता गर्ल्स हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सटाणा या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवलं आहे. विद्यालयाचा इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेचा निकाल 99.99% लागला आहे. महाराष्ट्र राज्य कला संचालनालय मुंबई यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालाय. या परीक्षेमध्ये जिजामाता गर्ल्स हायस्कूल या विद्यालयानं उज्ज्वल यशाची परंपरा यंदाही कायम राखली आहे. इंटरमिजिएट ग्रेड परीक्षेमध्ये 110 विद्यार्थिनी प्रविष्ट झाल्या होत्या. त्यामध्ये अ श्रेणीमध्ये 12, ब श्रेणीमध्ये 23 तर 74 विद्यार्थिनी क श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाल्यात. या सर्व विद्यार्थिनींना कला शिक्षक श्री DB Sonawane आणि DA Gosavi यांचं मार्गदर्शन लाभलंय. संस्थेचे चिटणीस दिलीप वळवी, तालुका संचालक डॉक्टर प्रसाद सोनवणे, महिला संचालिका श्रीमती शालनताई सोनवणे, प्राचार्या श्रीमती SR Bhamre, उपमुख्याध्यापिका श्रीमती RS Deore, पर्यवेक्षक SD Gangurde आदींनी सर्व विद्यार्थिनींचे आणि मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.